कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. मंडळी आज ब्लॉग आहे ना आरशाकडनं चालू झालेलो असा आणि आजचा थंबनेल टायटल तुम्ही बघितलात तर आज पप्पांचा वाढदिवस हा. तर जाऊया, वाढदिवस साजरो करतो आता आम्ही. सगळे मेंबर्स असतात आमचे घरातले आणि ते कोणी आधीच लावून मोकळं झालो. ए टिक्यावाल्या टिक टिको हे बघा आई चला केक बघूया आई कसली म्हणजे कसलो घेऊन येईल या.
ते काय
आई जास्त उत्साह उत्साही दिसता.
म्हणजे माझ्या पसंतीन आणलंय केक.
हा सगळं आईलाच सोपवलं आज केक बिक सगळा आणूचा. पप्पा खुश मा?
हा ऐक ऐक सांग
हा हा
हॅपी
वाढदिवस कोणतो?
ऐक सांग माझं किती आहे
हा
वरती लावचा खय
काय लावू
काय लावचा
तर हॅपी बर्थडे होता.
सगळ्यांना.
आणलेलं पिशवीत बघ, हायता बघ खाली.
काय आता? हाय बाय होय आता लाव धर. केक भारी हा.
हय लावू आहे ना, रसमलाई वाटतं ह्यो.
आमका साधे केक आणलं आता भारी तो केक कसं घेऊन येईल.
मलाही आणलंय.
चला किती वर्ष आली पप्पा?
किती झाली काय माहिती, त्रेपन्न
त्रेपन्न त्रेपन्न मधू
तुका माहित नाही?
बावन्न त्रेपन्न किती
बावन्न त्रेपन्न. तेका लाय थोडे तो बघ बघता.
शिरा.
शिऱ्या
हॅपी बर्थडे.
हा हा हॅपी बर्थडे. पुढे काय मना करणार नाही पप्पा.
मधुर
आता पप्पा पार्टी काय देतात आता बघूचा.
माती त्याला इकडे
दिला मग त्याने सांग
केक कापूच्या आधी आधी पार्टी मागता आई.
त्याने सांगला मग
चला लावा.
नेक्स्ट
आम्ही लावतो.
कोण नाही त्याला मी इकडे
चला चला.
ला
जा तुला नंतर लावतो.
सुरुवात माझ्यापासून.
नाही नाही
लावला
सर खूप आहे.
लावा रे चला.
नंतर नको, बाबू लावतो नंतर लावतो.
सगळे जात काय परिस्थिती
केलं.
अरे आय अरे सर खूप आहे.
आहे. ए लाजा नको जाय चल.
केला.
बाबू
ಆಯ್ತು.
खयच्या
ಮನಾಲ.
हा बाबू जाऊक नाही.
माहीत नाही का तुका? Happy birthday. पप्पा सुद्धा हॅपी बर्थडे सांगतो.
बर्थडे
शिरो काय
तो बघ खाली.
ए टिकू टिकू लावूया ये.
पप्पाचा आणि माझा एक फोटो काढा आधी.
घेत बस ना.
हा सिंगल सिंगल एक हा- हा, याच्या हातात गेलो घे.
ए side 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 side
काय सिंगल काय single photo single cake
हम्म.
पप्पा म्हणताले खडे खडे ना बघू.
मीडिया.
अरे बघा
शिरो खाली आवडला, खाली जाता
हम्म.
ते हेका जातो.
मजा येते खाली.
तो मी घैसून जाते घरात काय बघता आता. चला कापा.
चला कापया,
हम्म.
चला.
चला.
काप. हॅपी बर्थडे म्हणा
तर म्हणा तरी
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy
to you, happy birthday to you, happy birthday dear.
happy
birthday to you.
पाच माणसं घरात आणि दोनच माणसं टाळी वाजायचं.
वा, तुझा आवाज इलो खंय दिवे टाळी येईल फक्त तुझ्या ऐका, आवाज तुझा योग नाही ऐका.
तिच्या आईचा आणि माझ्या दोघां आवाज दिलो थोडं मोठं खाडा ते तोंडात घालून.
वा, फोटो भारी येईल.
हम्म.
तो खेळता, तो केक
शिरो काय करता
थांब जरा.
पाडून घालतो, बाकी काय करूचा नाही.
आता बसते असं.
हम्म ओके.
चल.
ह्या काय तर आपला पार्टी काय बाप्पा?
गिफ्ट गिफ्ट काय
हो
चायनीज का हातात ठेवलास का? तो बॉक्स हातात ठेवा.
काय खयचो?
तो का तो बा.
प्लेटी आणा तुमका देते सगळ्यांका.
हो बाई, प्लेट
चला.
ह्याचेर एक पोपटा
हम्म, त्याच्याचसाठी उठ.
स्पेशल.
सगळ्यांका केक गावा ना.
शिरो.
शिराच्या काय खातलो आता?
चला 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 वर येवा येवा ये.
ये.
तो केक खातलो.
चला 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 चला.
ये. ये.
रेन काय हो
ये.
अरे ते मामा काय शुभेच्छा देवकत नाही, मामा गिफ्ट नको पण शुभेच्छा तरी दे.
हो मामा गावचा तरी आई माझं रेकॉर्ड करणार.
म्हणजे म्हणजे ऐसा कोण करताय? बाबल्यान दिले, बाबल्यान खंय दिले?
बाबले बाबले चेरी नाही पहिलं
हा.
ये ये
पप्पाची प्रॉपर्टी होई या.
ती सगळी त्याच्या नावावर हा, सगळी हिच्या खाली या.
पप्पाक विश करूक नको.
रिक्षाच्या कप्प्यात हात घाल.
सांगू नका बाप्पा जागा बदलतले, तुम्ही जागा बदलून टाका.
मी रिक्षा चालू.
पप्पा आता जागा बदलतले मंडळी. माका बारकोच होया मंडळी, येवा केक घेवा मस्त.
खाली दवरो हे बाबली गाल
ह्याच्या ना क्रीम खूप असता.
हम्म भारी हा, बघ किती भारी हा.
हम्म हे घे सोनू.
त्यात खूप आहे मला ते वाटलं होतं.
येवा केकचा आनंद घेऊया मस्त.
वर तो काढतो नाही तर काय.
आणि आता पार्टी बाप्पा काय देतात, काय देता बाप्पा?
चायनीज आला मरे.
चायनीज चांगला आहे.
सगळ्यांना चायनीज. सगळ्यांना चायनीज.
मंडळी आता रोज नॉनव्हेजच असतं, सकाळी पण आमच्याकडे चिकनच होतं, त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केला
शिरो शिरो ओढू नको.
ओढल्या तर सगळं केक खाली पडतला.
की आज चायनीज होऊन जाऊन दे खूप दिवसानंतर.
हम्म खातलं तू तू अरे शिरो
घे तू खाली ठेव.
थांब थांब, देऊ दे ते का देऊ.
अगे ते घाल थोडं घाल.
ये ना भाई मिनिंदा
तो ऐकाच तो
होय थांब, तू ऐका का
या
सगळी वाटणी वाढता.
घेतोय.
घे रे घे रे.
घे रे घे रे घे, देता देता.
ओके.
ह्यो काय शिल्लक खाली ठेवणार नाही, खाली सगळा ओढून काढता.
शिऱ्या त्याच्या दोऱ्या काढतलस.
बबलू वाट त्याची.
ये ये चल, त्याचा हात अडक.
मिलिंद घे.
ये ये बाहेर ये, केक देते ये.
बस तुका.
ये रे शिरो बाहेर ये.
पुरे पुरे पुरे.
बाबू.
काढते का बाहेर काढ, दोरे काढ तुला सगळे.
बरं.
ते का गाड्या का प्लेट?
शिरो बाहेर ये रे.
घालते मी.
शिरो चल हा, गेला.
तडे पळालो त्याच्या. मंडई ऑर्डरचा काम सुद्धा कंप्लीट केलं. ब्रेक घेतलेलो आपण. सगळे मोठीच पार्सल होती या टाइमची. आणि शक्यतो हल्ली आता सिंगल ऑर्डरी कमीच असतात, सगळ्यांचे जास्त ऑर्डरी असतात. म्हणजे लिस्ट जेव्हापासून वाढवल्यापासून मोठे ऑर्डरी असतात, त्याच्यामुळे बॉक्स पण असे मोठे होतात.
हम्म, मोठे ऑर्डर. म्हणजे दोन दोन जोडूचे लागतात.
हां, तर सांगितल्याप्रमाणे पप्पांनी दिलेली पार्टी होय.
बऱ्याच दिवसांनी ना, बऱ्याच दिवसांनी Chinese.
Chinese Chinese Schezwan rice आणि काय
लॉलीपॉप.
लॉलीपॉप. यांची मजा ह्या गोष्टीक ते येणार नाही का, काही कळणार नाही. शिरो
तर तू भात खाऊन झालो पण ग्रेव्ही आणि भात खाल्ला.
जेवलो आम्हाला डोळे बघ उघडतात. हे उघड डोळे.
शिरो बबलो.
त्याची भांडी वाजा नाही.
हम्म, जेव्हा मंडई जोक आनंद घेऊया मस्त.